श्री राम जय राम जय जय राम. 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 श्री राम जय राम जय जय राम.
नमस्कार. आज दिनांक 17 मे. श्रीराम जय राम जय जय राम. मी भगवंताचा आहे ही अखंड जाणीव ठेवावी. आपल्याला काही हवे असे वाटले आणि ते तसे झाले नाही म्हणजे तळमळ लागते. परंतु सर्व परमात्माच करतो आहे असे मानले म्हणजे काळजीचे कारण उरतच नाही. आपण देव आहे असे म्हणतो, पण आपला तो खरा विश्वास आहे का? एखादा मनुष्य बुडायला लागला म्हणजे दगड जरी त्याच्या हाताला लागला तरी हा आपल्याला तारील असा त्याला विश्वास वाटतो आणि तो त्याला धरून आपणही त्याच्याबरोबर बुडतो. म्हणून म्हणतो देव आहे असा आपला खरा विश्वास नसतो, आपण नुसते तोंडाने म्हणतो एवढेच. नाहीतर आपल्याला काळजी का वाटावी? प्रत्यक्ष देव पुढे उभा राहिला तरी आपल्या मागची काळजी आणि सुखदुःखे संपणार नाहीत. याचे कारण म्हणजे परमेश्वरावरचा आपला विश्वासच डळमळीत असतो. वास्तविक परमेश्वराची इच्छा प्रमाण मानल्यावर सुखदुःख मानण्याचे कारणच उरत नाही. परमेश्वर सर्वव्यापी आहे. तो जसा माझ्यात आहे तसा दुसऱ्यातही आहे. म्हणून दुसऱ्याने काहीही केले तरी आपल्याला त्याच्याबद्दल काही वाटण्याचे कारणच नाही. तरी अशी भावना ठेवून वागावे की मी देवाचा आहे, तो माझा पाठीराखा आहे आणि म्हणून काही जरी झाले तरी मला काळजी करण्याचे कारणच नाही. हे सर्व नामस्मरण केल्याने साधते. म्हणून मी आजपासून सतत नामस्मरण करीत राहणार असा निश्चय करावा आणि त्या दृष्टीने प्रयत्न चालू ठेवावा. परमेश्वराला शरण जाऊन मला तसे वागण्याची बुद्धी द्यावी म्हणून त्याची प्रार्थना करावी. मनाला पहिल्याने थोडी बळजबरी करावी लागेल. <laughs> लहान मुलांना शाळेत जाण्याकरता सुरुवातीला थोडी बळजबरी करावी लागते. मुलीला प्रथम सासरी पाठवितानाही तसेच करावे लागते. आपण थोडा तरी नियम करावा. उदाहरणार्थ जेवायच्या आधी, रात्री निजताना, सकाळी उठताना नाम घ्यायचेच, भगवंताची आठवण करायचीच. असे केले तर ते आयुष्यात फार उपयोगी पडते.
प्रपंचाचा प्रयत्न आज जो चालू आहे तसाच करीत जावा, पण मला भगवंत हवा असे म्हणत जावे. मनामध्ये भगवंताची आस ठेवावी, म्हणजे ती हळूहळू वाढत जाईल आणि तिचे पर्यावसन ध्यासामध्ये होईल. समजा एखाद्या माणसाला घर बांधायचे, मला घर बांधायचे आहे असे तो म्हणत जातो आणि त्यासाठी पैसे शिल्लक टाकतो. दागिने करायची वेळ आली तर ते नको म्हणतो, कारण पुढे घर बांधायचंय. हे जसे खरे त्याचप्रमाणे भगवंत मला हवा आहे असे नुसते म्हणत गेल्याने देखील मनुष्य निव्वळ प्रपंचातच गुरफटून न जाता विषय बेताने भोगेल. खरा ध्यास लागल्यावर ती वस्तू मिळाल्या वाचून चैन पडणारच नाही. ज्याचा भगवंतावर विश्वास त्याला समाधान खास. श्रीराम जय राम जय जय राम.
श्रीराम जय राम जय जय राम.
खरंच आहे नाही? आपण म्हणतो की आपला परमेश्वरावर विश्वास आहे, पूर्ण विश्वास आहे, पण विचार करून बघा, खरंच आपला तो आहे का? तितका दृढ आहे का? आपण आपल्या कर्म करण्यात आणि त्याचा कर्तेपणा स्वतःकडे घेण्यातच इतके गुरफटून जातो की आपल्याला परमेश्वराचं खरं स्वरूप साधताच येत नाही, पाहताच येत नाही. आणि हे कसं साधता येईल तर अर्थातच नामस्मरणाने. आणि हे नामस्मरण अगदी पटकन साध्य होईल असं नाही. आणि म्हणून महाराज सांगतात की तुम्ही हळूहळू त्याचा सराव करा. एक नियम घालून द्या स्वतःलाच. सकाळी उठल्यावर, रात्री झोपण्याच्या आधी, दिवसभरात जेव्हा जमेल तसं हळूहळू नामस्मरण करावं. आणि एकदा त्याचा ध्यास लागला की मग ते सवयीचं होऊन आपल्याला परमेश्वराचं खरं स्वरूप पाहता येईल, त्याला शरण जाता येईल. आणि म्हणूनच आपण भगवंताचा हा ध्यास धरावा आणि त्यासाठी सातत्याने नामस्मरण करीत राहावं. त्या गुरुचरणी आपण हीच प्रार्थना करूया की हे नामस्मरण आमच्याकडून तुझ्याच कृपेने आम्हाला साध्य करता येईल. तुम्हा साऱ्यांसाठीच खूप सारी गुरु ब्लेसिंग्स. श्रीराम जय राम जय जय राम. श्री स्वामी समर्थ. जय गुरुदेव.
राम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम. श्रीराम जय राम जय जय राम.